खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
आपलं नाव?
पूजा विजय पवार.
काय झाला होता प्रकार आणि आपण कोण आहात, जे की ॲडमिट आहेत त्यांचे आपण कोण आहात?
विजय, माझे मिस्टर विजय भवाळ आहे ते माझे मिस्टर आहे ते त्यांनी औषध पेले, ॲडमिट आहे ते. मी त्यांची
बरं, काय झाला होता प्रकार आणि कधी झाला होता?
साहेब, मी विरेश डोंगरे, निलेश डोंगरे मंगरूळचे आहे ते, यशवंत म्हणून ढाबा आहे त्यांचा.
कुठं आहे धाबा?
साखर कारखान्याच्या समोर. हां, मंगरूळच्या जवळ. त्यांच्यात कामाला गेले ते उडीद काढायला.
कधी गेलतात आपण कामाला?
5-6 दिवसाखाली गेले होते साहेब. त्यांनी काय पैसे दिले नाही ते कामाचे माझे.
किती पैसे होते?
7,500 रुपये. त्यांनी पैसे दिले नाही ते कामाचे माझ्या, म्हणून मी त्यांचे पैसे मागायला त्यांच्या धाब्यावर गेले. फोनवर आमच्या दोघांचे भांडणं झाले. त्यांनी मला फोनवर शिव्या दिल्या, पैसे देत ना, तुमचा काय संबंध आहे, माझ्यानं जेव्हा होईल तेव्हा मी पैसे देतो म्हणून. मग बाया माझ्या घरला- विरेश डोंगरे.
असं कोण शिव्या दिल्या तुम्हाला?
विरेश डोंगरे. मग मी बाया माझ्या घरला यायला म्हणून मी बाया घेऊन त्यांच्या धाब्यावर गेले. तर त्यांना धाब्यावर कसं काय आले म्हणून रात्री
किती वाजण्याच्या सुमारास धाब्यावर गेलात?
मी परवा दिवशी गेले होते साहेब 5:30 वाजता त्यांच्या धाब्यावर. तर मग त्यांनी संध्याकाळी परवा दिवशी फोन केला, तुझी बायकोची काय लायकी आहे माझ्या धाब्यावर यायची, वरी तोंड करून माझ्या धाब्यावर बाया घेऊन आली, तिचे पैसे देत ना मी म्हणला.
असं कोणाला फोन केला?
ह्यांना माझ्या नंबरवर केला, विरेश डोंगरेनं फोन, तुझ्या बायकोची काय लायकी आहे माझ्या धाब्यापर्यंत यायची आणि महाग मार तुम्ही तुमची भिकार चोट तुमची लायकी का आहे म्हणून. आणि मला घाण घाण आई बहिणीवर त्याने शिव्या दिला, माझी लाज काढली, लाज वाटली पाहिजे तिला ही तोर यायची, माझी लाज काढली त्यांनी विरेश डोंगरेनी. आणि मग माझ्या नवऱ्याची आणि माझे भांडणं लागले. मग नवरा माझा सकाळी कामाला गेला, निलेश डोंगरे त्यांचा भाऊ पुण्याला गेलेला आहे, त्या निलेश डोंगरेनं माझ्या नवऱ्याला घाण घाण शिव्या दिल्या. मग शिव्या दिल्यावर बायकोला माझ्या असल्या शिव्या दिल्या, मग माझ्या नवऱ्यानं टेन्शननं त्यांच्या धाब्यात काल 7 वाजता औषध पिलं.
संध्याकाळी का?
हा, संध्याकाळी रात्री 7 वाजता औषध पिलं. तर माझ्या नवऱ्याला ॲम्ब्युलन्सनं तुळजापूरला ॲडमिट केलं. माझ्या नवऱ्याची परिस्थिती काल एवढी बेकार होती. ॲडमिट केलं, रात्री एवढे सिरियस होते, रात्री बी त्यांना जास्त झालं होतं. इथून उस्मानाबादला न्यायची कंडिशन आली होती, रात्री औषध पेलं होतं त्यांनी.
पोलीस स्टेशनला कळवलं आहे का या संदर्भात?
पोलीस आले होते विचारायला. आम्ही सांगितलं विरेश डोंगरे, निलेश डोंगरेनं आम्हाला वैताग दिला, त्रास दिला. ह्याच्या अगोदर सुद्धा माझ्या नवऱ्याला 3 केशी येते नवऱ्याच्या अंगावर. माझ्या तारखेला गेलेले पैसे देत नाही ते साहेब. घरातली TV काढून नेली त्यांनी माझ्या. त्यांच्या त्रासामुळं आम्ही गाव सोडून गेलो होतो निघून. 3 वर्षाखाली त्यांच्या त्रास आम्हाला एवढं धमकी देत होते, टॉर्चर करत होते, आम्ही गाव सोडून गेलो निघून. 10,000 उचल असली का मनाचं 30,000 आहे ते दारू पेलं, बाया नाचवायला न्यायची, नवऱ्याच्या अंगावर माझ्या उचल टाकत होते. नवऱ्याला दारू पाजवायचं, रानातली कामं करून घ्यायचे.
त्यांच्या त्रासामुळे आम्ही गाव आमची मागणी आम्हाला न्याय पाहिजे.
आता मागणी काय आहे तुमची?
त्यांनाही दोघाला जर काही नाही त्यांनी सजा दिली त्यांना दोघाला तुम्ही, तर आम्ही दोघं अजून बी त्यांच्या धाब्यासमोर काय बी करून घेतो. आणि आमच्या दोघाला जर काय झालं तर ह्याला जिम्मेदार फक्त निलेश डोंगरे आणि विरेश डोंगरे राहील. आम्ही
काल आपल्या हॉटेलवर एका युवकाने विष प्राशन करून आत्महत्याचा प्रयत्न केला होता. नेमका प्रकार काय आहे आणि घटना काय आहे?
त्यांनी जे वीज प्राशन केलेलं आहे त्याच्यात आर्थिक देवाणघेवाणचा विषय होता आणि आर्थिक देवाणघेवाणमध्ये पण त्याला मी 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं, तू हॉटेलवर माझ्या कामाला नको येऊ, तुझ्याकडे जेव्हा पैसे येतील 2 महिन्यानं, 3 महिन्यानं, 4 महिन्यानं मला थोडी थोडी करून पैसे दे. पूर्वी पण त्यांना बीट अंमलदार अतुल यादव तुळजापूरचे त्या आमच्या बीटला असताना त्यांना असाच प्रकार केला होता. गाडीहून स्लिप होऊन पडला, तो माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करायला गेला होता की मालकानं मला मारहाण केली आहे, जातीवाचक शिवीगाळी केली आहे, ती आणि त्याची पत्नी. तर तसा प्रकार काहीच झालेला नाही. उलट या उलट मलाच सगळी फोन करून त्यांचा मेवना, त्याचा आकाश नाव आहे त्याचं, मला आडनाव काय त्याचं माहीत नाही, आकाश देडे, त्यानंच काल मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तू बाहेर ये, तुला दाखवतो, तुला खलास करतो, पुण्याची पोरं आणतो. आणि आज सकाळीसुद्धा त्यानं व्हॉट्सअप कॉल केला मला. व्हॉट्सअप कॉल करायला लागला तो, हॉटेल जाळतो तुझं, हॉटेलवर दरोडा टाकतो, हॉटेल फोडतो, पुण्याहून मी पोरं बोलवलो, तुझं 2 दिवसात हॉटेलवर काहीच ठेवत नाही, अशी मला धमकी दिलेली आहे. ह्याच्यात जर काय गैरप्रकार झाला तर ह्याला पूर्ण जबाबदार प्रशासन किंवा ही आकाश देडे.
सदर युवकाने विष प्राशन केलं त्यावेळेस आपण कोठं होता आणि कधीची घटना आहे?
सदरल विजय भोवाळ याने वीज प्राशन केलं त्यावेळेस मी सोलापूरमध्ये होतो. त्यावेळेस माझं लोकेशन पण तुम्ही ट्रेस करू शकता. तो माझा भाऊ तर 2-3 दिवसापूर्वीच पुण्याला गेलेला आहे, त्याच्या बायकोच्या दवाखान्यासाठी गेलेला आहे. आणि राहता राहिला विषय, ते म्हणतात की आम्ही फोनवर त्यांना शिवीगाळी केली. फोनवर जर एक पण शिवी जर त्यांना जातीवाचक किंवा अशी दुसरी कोणती पण इतर शिवी जर दिली असेल तर तुम्ही करत ती गुन्हा आम्हाला मान्य आहे.
सदर आरोपाबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
सदर आरोप आर्थिक व्यवहार पैसे बुडवण्याच्या हेतून चालू आहे सगळं.